दोन गटात विभागलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसने उमेदवारी अर्ज दाखल करून प्रचाराला सुरुवातही केली, तर एक संघ असणाऱ्या भाजपला मात्र नाराजी नाट्य व बंडखोरांनी भाजपला जेरीस आणले आणि या सर्व घडामोडीत अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी काँग्रेसमधून अर्ज दाखल झाले आणि गटातील राजकीय वातावरण अचानकच तापले. पाहूया वाठार किरोली जिल्हा परिषद गटातील आत्ताची राजकीय परिस्थिती. नमस्ते, मी पत्रकार Sandeep More S M news Satara या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तब्बल नऊ वर्षाच्या प्र प्रतीक्षेनंतर जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर झाल्या. कोरेगाव तालुक्यातील दक्षिणेकडील शेवटचं टोक असणारा हा जिल्हा परिषद गट कायम धक्कादायक निकालांची परंपरा देत राहिलेला आहे. या गटात काँग्रेस विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस अशीच लढत नेहमी झाली. या गटाचे नेतृत्व वाठारचे सध्याचे भाजपचे पण पूर्वीचे काँग्रेसचे नेते भीमराव पाटील काका तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे संभाजीराव गायकवाड व तारगावचे कांतीलाल पाटील या नेत्यांच्या भोवतीच फिरत राहिले. परंतु सध्याच्या राजकीय परिस्थितीत या गटातील भाजपची ताकद वाढलेली आहे. तुलनेनं पाठीमागील विधानसभा निवडणुकीच्या वेळेस झालेल्या निवडणुकीत या गटातून आमदार manojdadaghorpade यांना तब्बल सहा हजारपेक्षा जास्त मतांचे मताधिक्य भाजपच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे या गटात. परंतु त्यानंतर झालेल्या सह्याद्री साखर कारखान्याच्या निवडणुकीत मात्र भाजपमध्ये दोन गट पडले. आमदार manojdadaghorpade यांना मानणारा एक गट व माजी जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम व भीमराव पाटील यांना मानणारा दुसरा गट, अशा दोन गटात येथील भाजप विभागली गेली. त्यानंतर भाजपच्या एकत्रीकरणाचे प्रयत्नही सुरू झालेले होते आणि त्याला यशही आलेलं आहे. अहमदपूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष सुनील माने यांनी अजितदादा गटात प्रवेश केल्यानंतर त्यांच्यासोबतच राज्यलेखा समितीचे माजी अध्यक्ष शहाजीराव क्षीरसागर व वाठार किरोलीचे ज्येष्ठ नेते संभाजीराव गायकवाड यांनीही राष्ट्रवादी अजितदादा गटात प्रवेश केला. यामुळे राष्ट्रवादी सुद्धा दोन गटात विभागली गेली होती. त्यामुळं या गटातील लढती होणार कशा याच्या चर्चा या संपूर्ण गटात होत होत्या. भाजपचे दोन गट एकत्र येणार, निवडणुकीला सामोरे जाणार की राष्ट्रवादीतील दोन गटात दोन विभाग दोन वेगवेगळे उमेदवार उभे राहणार याची चर्चा या संपूर्ण गटात चालू होती. त्याचबरोबर या गटातील काँग्रेस मात्र संपुष्टात आलेली होती. या गटात भीमराव पाटील काका यांनी या गटाचे बरेच वर्ष काँग्रेसचं नेतृत्व केलं. जिल्हा परिषदेत त्यांना संधीही मिळाली, परंतु त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर या गटात काँग्रेसचा झेंडा धरायला माणूस राहिला नाही अशी परिस्थिती या गटात होत होती. गटातील निवडणुका जाहीर झाल्यानंतर मात्र राष्ट्रवादी काँग्रेसनं तात्काळ हालचाली केल्या आणि या गटातील अजितदादा गट आणि शरद पवार गट दोन्ही गट एकत्र आले आणि एकत्रित येत त्यांनी उमेदवारी सुद्धा जवळपास फायनलच केली. या गटातील राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व सह्याद्रीचे व्हाईस चेअरमन कांतीलाल पाटील यांना जिल्हा परिषद तिकीट फायनल केली. त्यांच्या पत्नी सौ संध्या रजनी कांतीलाल पाटील यांना उमेदवारी जाहीर केली. त्याचबरोबर आर्वी गणातील उमेदवारी, आर्वी हे गाव तुलनेनं सर्वात मोठं आहे आणि मतदार मतदारसंख्या सुद्धा जास्त आहे. आर्वी गणातील श्री रवींद्र दादा पवार यांना उमेदवारी राष्ट्रवादीने जाहीर केली. तसेच वाठार गणातून वाठार येथील सौ निकिता चंद्रकांत गिरी यांना उमेदवारी जाहीर केली आणि अर्ज भरायची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर त्यांनी अर्जही दाखल केले. अर्ज दाखल करण्यासाठी राष्ट्रवादीचे या गटातील झाडून सारे नेते उपस्थित होते. एकमेकातील मतभेद मनभेद मिटवून त्यांनी या ठिकाणी तहसीलदार कार्यालयात सर्वांनी एक दिलाने प्रचार करून, काम करून राष्ट्रवादीचा झेंडा या गटावर फडकवायचाच असा निर्धारही केला. भाजपच्या गोटात मात्र तिकिटासाठी सुरुवातीपासूनच रस्सीखेच सुरू होती. युवा नेते विकास गायकवाड यांना या गटातून उमेदवारी मिळावी अशी त्यांची इच्छा होती. प्रसार माध्यमासमोर त्यांनी अशी खंतही बोलून दाखवली होती. त्यांच्या पत्नी सौ अनिता यांच्यासाठी ते खूप आग्रही होते. आमदार manojdadaghorpade यांचे ते कट्टर समर्थक, कट्टर कार्यकर्ते, भाजपचे अतिशय बरेच वर्ष झाले ते भाजपचे काम करतायत, त्यांना उमेदवारी हवी होती. त्याचबरोबर काहींचा मतप्रवाह असा होता, ज्येष्ठ नेते भीमराव पाटील काका यांनी या निवडणुकीत उतरावं, त्यांना या निवडणुकीतून भाजपची उमेदवारी मिळावी असाही प्रयत्न चालू होता. भाजपमधून श्वेता अभयकुमार गायकवाड यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आणि त्यांना उमेदवारी मिळाली. त्याचबरोबर तारगाव गणातून सौ संध्या सुनील मलवडकर आणि आर्वी गणातून तात्यासाहेब साबळे यांना भाजपने उमेदवारी जाहीर केली आणि उमेदवारी अर्ज दाखलही केले. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी भीमराव पाटील काका स्वतः उपस्थित होते. यावेळी त्यांनी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी लागणारी कागदपत्रांची संपूर्ण पूर्तताही केलेली होती. परंतु शेवटच्या क्षणी एबी फॉर्म सौ गायकवाड आणि तात्यासाहेब साबळे, सौ संध्या सुनील मलवडकर यांच्या नावाने भरण्यात आले. भीमराव पाटील काका यांनी स्वतः अर्ज दाखल केला नाही, परंतु उमेदवारांचे अर्ज दाखल करण्यासाठी ते उपस्थित राहिले, अर्जही दाखल केले आणि या जिल्हा परिषद गटावर भाजप एकसंघपणे आम्ही भाजपचा झेंडा फडकवणार असा निर्धारही त्यांनी बोलून दाखवला. परंतु भीमराव पाटील काका स्वतः उपस्थित असले तर त्यांचे कार्यकर्ते मात्र या अर्ज भरण्याच्या प्रक्रियेपासून दूर राहिले होते. या मतदारसंघात भाजप विरोधात राष्ट्रवादी असा सामना रंगणारच अशी चर्चा सुरू होती. परंतु उमेदवारी अर्ज भरण्याच्या अगदी काही तास असताना, काही तास शेवटचे शिल्लक असताना सरपंच प्रदेश परिषदेचे प्रदेशाध्यक्ष जितेंद्र भोसले यांनी सुरुवातीला राष्ट्रवादीकडे उमेदवारीची मागणी केली होती, परंतु त्यांना उमेदवारी जाहीर झाली नव्हती. तर त्यांनी रातोरात तात्काळ हालचाली करत काँग्रेसच्या माध्यमातून उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू केली व स्वतः स्वतः जितेंद्र भोसले यांच्या पत्नी सौ प्रतिभा भोसले यांना वाठार किरोली जिल्हा परिषद गट आणि त्याचबरोबर आर्वी गणातून आर्वीचे उदय नारायण जाधव व वाठार गणातून सौ वैशाली पोपट भंडलकर यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवून खळबळ उडवून दिली. खरं तर जितेंद्र भोसले काँग्रेसच्या चिन्हावर निवडणुकीच्या रिंगणात उतरतील याची कल्पना कोणालाच नव्हती, परंतु त्यांनी अर्ज दाखल केल्यानंतर शेवटच्या क्षणात अर्ज दाखल केले आणि राजकीय गटातील वातावरण अचानकच तापले. अर्ज माघारी घेण्याच्या प्रक्रियेपर्यंत या गटातील अनेक अर्ज माघारी घेतले जातील, म्हणजे अपक्षांचे अर्ज माघारी निघतील, त्यांची मनधरणी केली जाईल आणि थेट लढत होईल. दोन दिवस शिल्लक आहे, त्या दोन दिवसात अनेक राजकीय घडामोडी घडतील, तोपर्यंत लढती चित्र स्पष्ट होईल. परंतु या गटातील प्रामुख्याने लढत भाजप विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध काँग्रेस अशीच होणार. या गटात होणाऱ्या ह्या सगळ्या लढती, ह्या प्रचाराच्या सभा आणि या निवडणुकीसाठी पडद्याच्या समोर होणाऱ्या घडामोडी व पडद्याच्या पाठीमागून होणाऱ्या हालचाली निश्चित आपल्यासमोर मांडल्या जातील एस एम न्यूज सातारा या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तर आपण सबस्क्राईब करा व शेअर करा एस एम न्यूज सातारा.